नमस्कार, Amazing for Everything या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण चवदार आणि चविष्ट अशी खारे वांग्याची भाजी बघणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर कढई गरम असल्यामुळे तेलही गरम झालेलं आहे. तर आता याच्यात आपण वांगी तळून घेणार आहोत. तर सर्व वांगी मी 4 वांगी घेतलेली आहेत आणि अशा एका वांग्याच्या 2-2 फोडी करून घेतलेल्या आहेत. तर हे वांगी आपल्याला मंद आचेवर असे तळून घ्यायचे आहेत. तर हे बघा, वांगे तळून झालेले आहेत. आता हे आपण काढून घेणार आहोत. तर वांगी अशी तळून घेतल्यामुळे भाजीला चवही छान येते आणि वांगीही छान लागतात खायला. तर आता आपण याच तेलामध्ये फोडणी करून घेणार आहोत. तर 1 चमचा मोहरी घालायची, जिरं घालायचे आणि आलं लसूण पेस्ट घातलेली आहे मी. तर 1 ते 1.5 चमचा अशी आलं लसूण पेस्ट घालायची. तर थोडासा हिंग घालायचा आहे. तर हे आलं लसूण पेस्टचा कच्चेपणा जायला पाहिजे. यानंतर आता आपण घालणार आहोत हिरवी मिरची. हिरवी मिरची ही छान बारीक वाटून घेतलेली आहे. यानंतर आपण घालणार आहोत, मी खोबरं भाजून हे मिक्सरवर बारीक करून घेतलेलं आहे. तर तुम्ही याच्यामध्ये ओला नारळही घालू शकता वाटून. तर 2 चमचे सुक्या खोबऱ्याचं वाटण घातलेलं आहे. तर आता हे छान मंद आचेवर याला तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. खोबरं भाजलेलं असल्यामुळे पटकन याला तेलही सुटतं. हे बघा, छान तेल सुटलेलं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला 1 छोटा चमचा हळद घातलेली आहे. आता घालणार आहोत आपण 1 चमचा धने पावडर, 1 छोटा चमचा गरम मसाला घालायचा आहे. आता आपण जे मगाशी वांगी तळून घेतलेले आहेत ते घालणार आहोत. तर हे सगळं आपल्याला मसाल्यावर छान असं परतून घ्यायचं आहे. आता आपण घालणार आहोत त्याच्यामध्ये भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट. तर 2 चमचे मी कूट घातलेला आहे. तर आता हे छान असं हलवून घ्यायचं आहे, कारण कूट ही तेलावर छान परतलं जातं. आता याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे चवीनुसार मीठ. तर हे बघा, अशी ही भाजी तयार आहे. जर तुम्हाला अशी ही आवडत असेल तर खायला. आता घालणार आहोत आपण कोथिंबीर.
आणि आपल्याला थोडीशी सरबरीत भाजी करायची आहे, म्हणून आपण याच्यामध्ये आता गरम पाणी घालायचं आहे. तर दुसरीकडे मी गरम पाणी करत ठेवलं होतं. आपल्याला कितपत भाजी करायची आहे तेवढं गरम पाणी घालायचं. एक मोठी वाटी एवढं पाणी घातलेलं आहे आणि आता हे मंद आचेवर आपल्याला 5 मिनटं शिजू द्यायचं आहे. वांगी तळलेली असल्यामुळे भाजी पटकन तयार होते. तर हे बघा, भाजी तयार आहे. तर तुम्हीही नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये साध्या सोप्या रेसिपीसोबत. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.